श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. रोजची स्वामींची सेवा कशी करावी? मासिक धर्म, सुतक आलं तर अशा वेळेस काय करावं, किंवा स्वामींची सेवा एकाच बैठकीत एकाच वेळेत करावी किंवा दिवसभरामध्ये काही सकाळी, काही दुपारी, काही संध्याकाळी आपल्या वेळेनुसार सेवा करावी, असे बरेच प्रश्न आपल्या बऱ्याच ताई व दादांच्या मनामध्ये आहेत. तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. सर्वात अगोदर मी या वेळेमध्ये सेवा केली किंवा दुसऱ्या व्यक्तीने त्या वेळेमध्ये सेवा केली म्हणून तुम्हीही त्याच वेळेमध्ये सेवा करावी हे असं काहीही नाही. प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत वेगळी, प्रत्येकाचा सेवा करण्याचा टायमिंग वेगळा आणि प्रत्येकाच्या बघा समस्या, घरातील अडचणी, प्रत्येकाची लाईफस्टाईल ही वेगवेगळी असते. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं की नाही, मी सकाळी याच वेळेमध्ये माझ्या सगळ्या सेवा होतात, तुम्ही पण त्याच वेळेमध्ये करा, तर असं काहीही नाही. बघा, भगवंताशी आपण एकरूप होणं गरजेचं आहे, भगवंताशी आपलं एक नातं असणं गरजेचं आहे. कोणतीही सेवा त्या देवतेला, त्या भगवंताला घाबरून आपल्याला करायची नाहीये किंवा यांनी या वेळेमध्ये सांगितली किंवा या ताई या वेळेमध्ये करतात मग मी दुसऱ्या वेळेमध्ये केलं म्हणजे माझ्याकडून काहीतरी चूक झाली किंवा मी चुकीचं करते असा अजिबात होत नाही. आणि त्याहूनही एक महत्त्वाची गोष्ट, कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्यामुळे हा जो प्रश्न आहे तो तुम्ही डोक्यातून काढून टाका आणि त्या भगवंताशी एक नातं जोडा. जसं की आता बघा, मी दत्त महाराजांची सेवा माझे भाऊ म्हणून करते, माझे ते मोठे भाऊ आहेत आणि मोठं भाऊ म्हणून मी त्यांना प्रार्थना करते, त्यांच्याशी बोलते आणि त्यांची सेवा करते. याच्याने काय होती की एक जवळीक निर्माण झाली, आमच्यामध्ये एक नातं निर्माण झालं. असं एक नातं निर्माण करा. आणि बघा, आपले भाऊ, आपले आई, आपले वडील, आपले गुरु यांना आपण घाबरतो का? उलट त्यांच्याशी आपण आपलं प्रत्येक सुख दुःख शेअर करतो, त्यांना सांगतो, काही मागायचं असेल तर हक्काने मागतो. तसं एक नातं त्यांच्यासोबत तुम्ही तयार करा आणि मग सेवा करा. म्हणजे काय, याच्यातील जी भीती आहे ती तुमची निघून जाईल. खास करून नियम, असा नियम तसा नियम, हीच वेळ तीच वेळ असं काहीही नाही, तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. कोणत्याही देवांना तुम्ही किती किलो फुलं अर्पण केली, तुम्ही कोणत्या वेळेत सेवा करताय, तुम्ही किती मोठी पूजा मांडणी केली हे महत्वाचं नाहीये. देवतेला, देवांना, गुरूंना तुम्ही किती तळमळीने, तुम्ही किती श्रद्धेने, विश्वासाने सेवा करताय हे महत्वाचं आहे. आणि हे ज्या व्यक्तीला समजलं तो महाराजांच्या अधिक जवळ जातो आणि जी सेवा जी आहे ती अगदी मनापासून आणि नित्य नियमाने रोज करू लागतो. या उलट बऱ्याच वेळेला काय होतं की सुरुवातीला जोश जोशमध्ये आपण सेवेमध्ये येतो, काही दिवस करतो सुद्धा आणि हळूहळू जो सेवा करण्याची त्यातील जी रुची आहे ती आपली निघून जाते, कारण आपण नियमांना घाबरतो. मग हे असं करतोय, तो तसं करतोय, मग मी चुकीची करतेय का, मग नको त्या प्रश्नांचा गोंधळ आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि मग आपण ही सेवा जी आहे ती सोडून देतो. म्हणजे महाराजांच्या हातात दिलेला जो हात आहे, जे आपलं बोट आपण त्यांच्या हातात दिलेलं आहे ते आपण स्वतःच काढून घेतो आणि सेवेच्या बाहेर जातो. आणि परत मग आपण म्हणतो की कोणतीही सेवा, कोणताही उपाय केल्याने काही होत नाही, असं काही नसतं आणि तसं काही नसतं, पण चुकी ही आपल्या स्वतःची आहे. हे झालं क्लिअर. आता रोजची स्वामींची सेवा म्हणजे काय, काय करायचं आहे? रोज आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा असतो. दुसरं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे रोज क्रमशः 3 अध्यायांचं आपल्याला पठण करायचं असतं, 3 अध्याय वाचायचे असतात आणि जो स्वामींचा तारक मंत्र आहे तो आपल्याला 11 वेळा म्हणायचा असतो. आता प्रश्न येतो की ताई मी जॉब करते, घरात लहान मूल आहे, मी आजारी असते, घरामध्ये खूप मंडळी आहेत, मी रोज हे करू शकत नाही, पण तरीही मला स्वामींची सेवा करायची आहे. आता बघा, हे माझ्या बाबतीमध्ये सुद्धा होतं, येणार जाणार खूप आहे, मग रोज हे करणं शक्य होत नाही. मग काय करायचं की रोज जिथे आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप असेल तिथे तुम्ही 1 माळ करू शकता, 5 माळ करू शकता, हे करू शकता. स्वामी सारामृताचे 3 अध्याय वाचू शकता आणि तारक मंत्र तुम्ही 1 वेळा किंवा 3 वेळा म्हणू शकता आणि तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, कारण एक वेळा तारक मंत्र म्हणण्यासाठी 1 ते 1.5 मिनिटं पुरेसा झाला, त्यामुळे या सेवेत काही खूप काही वेळ लागणार नाही. आता पण रोज मी 1 माळ 5 माळ केला, पण प्रत्येक गुरुवारी म्हणजे गुरुवार हा आपण आपल्या गुरूंचा स्वामींचा वार मानतो, तर गुरुवारी मात्र आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळीच जप करायचा आहे. रोज शक्य नाही झालं पण गुरुवारी वेळ काढायचा. मग तुम्ही जर आपल्या देवतेंसाठी आपल्या गुरूंसाठी वेळ काढत नसाल, भले बाकीचे दिवस तर तुम्ही तुमच्यानुसार ऍडजस्ट करताय ना, मग गुरुवारी स्वामींच्या वारी तरी आपल्याला थोडंसं लवकर उठा, उशिरा झोपा, काहीतरी ऍडजस्ट करा, पण गुरुवारी टायमिंग काढायचा आणि गुरुवारी मात्र पूर्ण 11 माळी जप करायचा. स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा. रोज आपण 3 अध्याय वाचत होतो तर गुरुवारी ते नाही करायचं, गुरुवारी पूर्ण एक पाठ करायचा, म्हणजे पहिल्या अध्यायापासून ते 21व्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळी संपूर्ण पठण करायचं. याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ किंवा एक पारायण. आणि 11 वेळा आवर्जून गुरुवारच्या दिवशी आपल्याला तारक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आता ही झाली स्वामींची रोजची आणि गुरुवारची सेवा. आता ही कोणत्या वेळेमध्ये करायची? ज्यांना बघा मुलबाळ नसेल किंवा ज्यांना खूप वेळ आहे वगैरे, तर हे लोक एका वेळेत बसून त्यांनी केलं तरीही त्यांची सेवा होऊन जाते. पण आपल्याला लहान मुलं आहेत, घरामध्ये खूप मंडळी आहेत, आजारी आहेत, येणार जाणार खूप आहे, तुम्ही वर्किंग आहात, तर अशा वेळेला काय करायचं, सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करता तर त्यावेळेला तुम्ही स्वामींचा नामजप जो आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून घेऊ शकता. आता देवपूजा तुमचे मिस्टर करत असतील, सासूबाई करत असतील, तर तुम्ही काय करायचं, स्नान झालं, आंघोळ झालं की आपला हा मंत्र जप करून घ्यायचा.
हे सकाळी करू शकता. त्यानंतर तुम्ही जर घरी असाल, म्हणजे वर्किंग नाहीये, तुम्ही घरी असता, तर दुपारी जेवण वगैरे झालं, मुलं झोपले, सासूबाई वगैरे घरातल्या सगळ्या झोपल्या, थोडासा मोकळा वेळ मिळाला, कामं वगैरे सगळी झाली, तर त्या वेळेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचून घ्यायचे. आता सकाळी आपण जप केला, दुपारी स्वामी सारामृताचे 3 अध्याय वाचले, तर संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावतो, तर त्यावेळेला तारक मंत्र म्हणून घ्यायचा. म्हणजे बघा, सेवेचं बर्डन आलं का की नाही नाही मला सेवा करायची, मला सेवा करायची, सेवा करायची असं झालं का? काही नाही. म्हणजे आपली कामही झाली, सगळ्या गोष्टीही झाल्या, घरही सांभाळून झालं, सगळ्यांचं वेळेवरही झालं आणि आपली सेवा सुद्धा झाली. म्हणजे या पद्धतीने मॅनेजमेंट करायचं सेवेचं, आपल्या कामाचं आणि सेवेचं, आणि त्यानुसार सेवा करायची. म्हणजे काय की कधी तुम्हाला असा प्रश्न पडणार नाही की मला एवढं हे असतं आणि सेवा करायची, चला मी सेवा सोडून देते, मला शक्यच नाही, मला खूप कामं आहेत आणि खूप हे आहेत. जेव्हा तुम्ही ठरवाल की नाही ह्या ताई किंवा ही व्यक्ती एकाच वेळेला करते, मला त्याच वेळेला, सुरुवातीला मग तुम्ही 15 दिवस कराल, पण 16व्या दिवशी काय, अरे नाही माझं हे कामच मॅनेज होत नाही, मी सेवा सोडून देते. मग असं तुम्ही टप्प्याटप्प्यात जर केलं तर तुमचं त्या सेवेमध्ये मनही लागेल, तुम्ही कंटिन्युटीमध्ये ती सेवाही कराल आणि जशी जशी सेवा कराल तसे तुम्हाला अनुभव येत राहतील, प्रचिती येत राहील, तसा तसा तुमचा विश्वास जो आहे ते दृढ होत राहील आणि तुम्ही अजून अजून ज्या इतर सेवा आहेत जसं की पारायण, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, हे जे पारायण आहेत ते सुद्धा तुम्ही करू शकाल. त्यामुळे प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी आहे, प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत वेगळी आहे आणि प्रत्येकाचा सेवेचा म्हणजे जो कालावधी, जसं की आता मला स्वामी सारामृत वाचण्यासाठी समजा 3 अध्याय वाचण्यासाठी 15 मिनिटं लागतात, तर तुम्हाला अर्धा तास लागू शकेल, तुमचं 10 मिनिटात होऊ शकेल. म्हणजे प्रत्येकाच्या स्पीडवर सुद्धा आहे, प्रत्येकाचं आपलं एकसारखं काहीच नाहीये. त्याच्यामुळे स्वतःला तुम्ही कसं मॅनेज करू शकता, कसं करू शकता, त्यानुसार तुम्ही स्वामींची रोजची जी सेवा आहे, नित्यसेवा आहे, ती तुम्ही करू शकता. आणि रोज देवपूजा झाल्यावर नैवेद्य दाखवणं वगैरे या गोष्टी तर करू शकतो. गुरुवारी नैवेद्य दाखवणं, गुरुवारी आरती करणं, या पद्धतीने आपण मॅनेज करू शकतो. आणि हो, सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे सुतक आलं, पिरियड्स आलं सेवेमध्ये, तर मग अशा वेळेला कसं करायचं? तर अशा वेळेला जेव्हा सुतक असतं, जेव्हा पिरियड्स असतात, तर त्यावेळेला आपण मानस पूजा करायची आहे, मानसिक सेवा करायची आहे, किंवा तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता, तेव्हा आपण उच्चार करून मोठ्याने म्हणू नाही शकत. जसं की आता बघा, मी तारक मंत्र म्हणते, रोजचा आपण तारक मंत्र म्हणतो, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. तर जेव्हा पिरियड्स असतील तर तेव्हा हे ओठ न हालता मनातली मनात आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे बघा, मी मनामध्ये म्हणते पण माझं तोंड हालत नाही, ओठ हालत नाही. या पद्धतीने मानसिक सेवा जी आहे ती करायची आहे, किंवा तुम्ही मोबाईलवर वगैरे ऐकू शकता. आणि सुतक जेव्हा असेल तेव्हा सुद्धा तुम्ही नाही केलं तर तेव्हा आपलं मन लागत नाही, किंवा तेव्हा आपलं ती मानसिक हेच नसते की मी सेवा करेल किंवा काही करेल. त्यातूनही दूरचं आहे, मग तुम्ही दुसऱ्या गावी राहता, मग तुम्हाला एवढं हे नाहीये, पण सुतक आलंय मग पाळायचंय, मग अशा वेळी पण तुम्ही ही जी मानसिक सेवा आहे ती तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.